Audio Jungle.
Latur जिल्हा परिषद, निलंगा पंचायत समिती, औसा पंचायत समिती उदंड प्रतिसाद आहे. लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांना बदल घडवायचा आहे, लोकांना काँग्रेस हवी आहे, अशी परिस्थिती, असं चित्र आम्हाला पाहायला मिळतं.
मदन सुरे यांनी आज तुम्ही तांबाळा आणि सरवडी या दोन्ही गटाच्या माध्यमातून, गणाच्या माध्यमातून आज प्रचाराची धुरा आपल्या हातात घेतली. आज सर्वजण एकत्र दिसतात. कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कशा पद्धतीचं प्रतिसाद लोकांचा आहे?
काँग्रेस पक्ष एकजुटीनं लढतंय, महाविकास आघाडी एक दिलानं लढतंय आणि मला विश्वास आहे की लातूर शहर महानगरपालिकेमध्ये जसं मतदारांनी काँग्रेसच्या विचाराला उचलून धरलं, तसंच लातूर जिल्हा परिषदेमध्येही मतदार काँग्रेसच्या विचाराला उचलून धरतील.
बिहारच्या नंतर महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती पाहायला मिळाली, परंतु आज निलंगा तालुक्यामध्ये म्हणजे इव्हन तांबाळ्यामध्ये आपला काँग्रेसचा उमेदवार हे अपहरण झाला आपला सांगतात. कशी परिस्थिती निर्माण होते किंवा द- दडपशाही आणि गुंडाशाही अ, त्या ठिकाणी पाहायला मिळते?
म्हणजे लातूरचं बिहार होत असताना आता काही लोक उघड्या डोळ्यांनी पाहणार नाही. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराचं अपहरण होतं अशी तक्रार आता आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे नोंदवली आहे. मुख्यमंत्र्यांचंही आम्ही लक्ष वेधणार आहोत. अशा प्रकारे जर कायदा आणि सुव्यवस्था ढासळत चालली असेल निवडणुकीच्या काळामध्ये, तर लोकशाहीला हा कलंक आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षानं एवढ्या खालच्या स्तराला राजकारण जे घेऊन जात आहेत हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे.
नाही, महानगरपालिकेला आपण सांगितलं होतं की अ, किती आपले निव- उमेदवार निवडून येतील. आता कसं वाटतं आपल्याला लातूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किती?
लातूर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा तुम्ही पाहताय मतदारांमध्ये एक विलक्षण उत्साह आपल्याला जाणवतोय. लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला दोन तृतीयांश एवढं बहुमत मिळेल अशी माझी आशा आहे.
शेवटचा प्रश्न, औसा मतदारसंघाला जवळपास तीन हजार कोटी आले असं सांगितलं जातं, परंतु या मध्यवर्ती भागामध्ये आजपर्यंत विकास झाला नाही. रस्ते नव्हे तर खड्डे, आपण सांगितलं की गाडी नव्हे तर उठावर आलो असा उल्लेख केला आपण, काय सांगा?
मला वाटतं औशामध्ये आकडे फक्त म्हणजे फेकणं हेच चाललेलं आहे. तीन हजार कोटी रुपये जर इथं आले असते किंवा आणलेत असा ते दावा करतायत, त्याची श्वेतपत्रिका त्यांनी काढली पाहिजे. कारण तीन हजार कोटी रुपये इथं जर त्यांनी विकासाची कामं आणली असती तर हे रस्ते जे आता आज आम्हाला पाहायला मिळतात असे रस्ते राहिले नसते.
म्हणजे एक एकही योजना पूर्णत्वास इथं गेलेली नाही. विकासाची अजूनही सामान्य माणसं वाट पाहतायत आणि मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी मतदारांची दिशाभूल करतायत आणि धूळफेक करतायत. या पलीकडं म्हणजे याला वेगळ्या शब्दात मी वर्णन करू शकत नाही.